नमस्कार, माझे नाव श्रेयस प्रकाश भोंगाळे. मी आज तुमच्यासमोर माझी एक स्वलिखित कविता सादर करणार आहे आणि त्या कवितेचे शीर्षक आहे या जीवनावर प्रेम करावे. आपले जरी नसले कोणी, आपले जरी नसले कोणी, इतरांसाठी सदा जगायचं असतं, इतरांसाठी सदा जगायचं असतं. अरे पण इतरांसाठी जगताना, अरे पण इतरांसाठी जगताना या जीवनावर प्रेम करायचं असतं, या जीवनावर प्रेम करायचं असतं. नेहमीच वाटतं आपलंही कोणीतरी असावं, नेहमीच वाटतं आपलंही कोणीतरी असावं. अशा वेळी कष्टालाच साथी आपला बनवायचं असतं, अशा वेळी कष्टालाच साथी आपला बनवायचं असतं. अरे पण कष्टाला साथी बनवल्यावर, अरे पण कष्टाला साथी बनवल्यावर या जीवनावर प्रेम करायचं असतं, या जीवनावर प्रेम करायचं असतं. असतात सतत संकटांचे काटे मार्गात, असतात सतत संकटांचे काटे मार्गात, तरी स्वतःच्या उज्ज्वल भविष्यासाठी लढायचं असतं, तरी स्वतःच्या उज्ज्वल भविष्यासाठी लढायचं असतं. अरे पण भविष्यासाठी लढताना वर्तमानातल्या जीवनावर प्रेम करायचं असतं, वर्तमानातल्या जीवनावर प्रेम करायचं असतं. मेघसरी बरसतात जेव्हा कोमल, मेघसरी बरसतात जेव्हा कोमल, चिंब भिजताना, चिंब भिजताना दुःखाच्या अश्रूंना लपवायचं असतं, दुःखाच्या अश्रूंना लपवायचं असतं. अरे पण दुःखाला लपवताना, अरे पण दुःखाला लपवताना या जीवनावर प्रेम करायचं असतं, या जीवनावर प्रेम करायचं असतं. धन्यवाद.